अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतून एक मोठी बातमी समोर येत आहे. बँकेचे संचालक आनंद काळे यांना अपात्रतेची नोटीस बजावण्यात आली आहे, ज्यामुळे राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. याआधीही बँकेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनाही अशीच नोटीस मिळाली होती.
अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील अंतर्गत वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. गेल्या महिन्यात बँकेचे अध्यक्ष बच्चू कडू यांना अपात्रतेची नोटीस मिळाल्यानंतर आता सत्ताधारी गटाचे संचालक आनंद काळे यांनाही विभागीय सहनिबंधकांनी सत्तावीस जून रोजी अपात्रतेची नोटीस बजावली आहे. त्यांना या संदर्भात चौदा जुलैपर्यंत खुलासा सादर करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. बँकेतील सत्ताधारी आणि विरोधी गटांमधील कुरघोड्या वाढल्या असून काही दिवसांपूर्वी बबलू देशमुख गटाचे संचालक प्रकाश काळबांडे यांना अपात्र केल्यानंतर विरोधकांनी अध्यक्षांविरोधात कारवाई केली होती. आता सत्ताधारी गटातील आनंद काळे यांच्यावरील कारवाईमुळे राजकीय वातावरण अधिकच तापले आहे. बँकेचे संचालक हरिभाऊ मोहोड आणि इतर अकरा संचालकांनी एकवीस एप्रिल रोजी आनंद काळे यांच्याविरुद्ध महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम एकोणीसशे साठच्या कलम अठ्ठ्याहत्तर अनुसार कारवाई करण्याची मागणी केली होती. काळे यांच्यावर संचालक पदावर असताना बँकेचे कामकाज मनमानी पद्धतीने आणि बँकेच्या हिताच्या विरोधात केल्याचा आरोप आहे. त्यांच्याविरुद्ध चारशे वीस अंतर्गत गुन्हाही दाखल आहे. सर्वात गंभीर आरोप म्हणजे त्यांनी विविध प्रवास भत्त्यापोटी दोन लाख अठ्ठावीस हजार तीनशे अठ्ठावीस रुपयांचे बिल काढले होते, जे एकवीस नोव्हेंबरच्या सभेत नामंजूर करण्यात आले होते. त्यांना हे पैसे बँकेत जमा करण्याचे आदेशही दिले होते. हे अनधिकृत खर्च सिद्ध झाल्याने विभागीय सहनिबंधकांनी त्यांना कलम अठ्ठ्याहत्तर अ नुसार अपात्र का करू नये अशी नोटीस बजावली आहे. या नोटीसमुळे सत्ताधारी गटाला मोठा धक्का बसला आहे, कारण त्यांना पुढील पाच वर्ष कोणतीही निवडणूक लढवता येणार नाही, असेही नोटीसमध्ये नमूद आहे. चौदा जुलैपर्यंत समाधानकारक खुलासा न दिल्यास त्यांना अपात्र केले जाईल असे आदेशात स्पष्ट म्हटले आहे. आता आनंद काळे या काय खुलासा सादर करतात याकडे संपूर्ण सहकार क्षेत्राचे लक्ष लागले आहे.
अमरावती जिल्हा बँकेतील हा वाद आता कोणत्या दिशेने जातो हे पाहणे महत्त्वाचं ठरेल. आनंद काळे यांच्या खुलाशानंतर विभागीय सहनिबंधक काय निर्णय घेतात यावर आता बँकेच्या पुढील राजकारणाची दिशा ठरेल. आम्ही या घडामोडीवर लक्ष ठेवून आहोत आणि लवकरच तुमच्यापर्यंत अधिक माहिती घेऊन येऊ.